मिरज शहरात दोनशे त्र्याण्णव पेक्षा जास्त सार्वजनिक गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना झाली असून गणेश आगमनावेळी नियमांचं उल्लंघन करून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या तीन मंडळे पोलिसांच्या रडारवर. महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या गणेशोत्सवास मिरजेत मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली. सुमारे दोनशे त्र्याण्णव सार्वजनिक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली असून गणेश आगमनावेळी ध्वनी प्रदूषण करणाऱ्या तीन मंडळांवर पोलिसांकडून कारवाईच्या हालचाली सुरू आहेत. मिरजेतील काही मंडळांनी गणेशोत्सवापूर्वी पाच ते सहा दिवस आधीच सहवाद्य मिरवणुकीने गणेशाची मूर्ती आणली. या दरम्यान काही गणेश मंडळांनी ध्वनी प्रदूषणाच्या नियमांचं उल्लंघन केल्याचं निष्पन्न झालंय. ध्वनी प्रदूषणाचा नियम मोडणाऱ्या मिरज शहरातील तीन मंडळांवर कारवाई करण्याच्या हालचाली सुरू आहेत. ध्वनी प्रदूषण नियमांचं गणेश मंडळांनी काटेकोरपणे पालन केलं नसल्याने ध्वनी प्रदूषण करणाऱ्या मंडळांवर पोलिसांची करडी नजर असणार आहे.